नमस्कार मंडळी, कसे आहेत? बरे आहेत ना? तर बरेच राहा. तर चला, आज मी तुम्हाला घरच्या घरी झटपट आणि चविष्ट मिसळपाव कशी बनवायची ते दाखवणार आहे. ही मिसळपावची रेसिपी तुम्हाला नाश्त्याला, दुपारच्या जेवणाला किंवा संध्याकाळी स्नॅक्स म्हणून ही तुम्ही खाऊ शकता. तर हे बघा, इथे मी सकाळी मटकी भिजत टाकलेली होती. त्याच्यानंतर त्याचं पाणी पूर्ण निथळून घेतलं आणि स्वच्छ कापडामध्ये गच्च बांधून ठेवलेले. तर त्याला असे मोड आलेले होते, मस्तपैकी घरच्या घरी मोड छान आलेले होते मटकीला. तर हे मोड आल्याच्या नंतर मी एका कुकरमध्ये स्वच्छ मटकी धुवून घेतली दोन तीन पाण्याने आणि एका कुकरमध्ये पाणी टाकून त्यामध्ये मटकी टाकून घेतली आणि त्याच्यामध्ये थोडीशी हळद आणि मीठ टाकलेलं आणि त्याला एक शिट्टी कुकरला एक शिट्टी दिलेली होती मी. आणि त्याच्यानंतर हे बघा, इथे मी एक शिट्टी दिलेली. त्यानंतर तीन कांदे, एक टॅमॅटो असं मस्त आपलं कट करून घेतलेलं आणि त्याच्यानंतर थोडंसं खोबरं, आलं, लसण आणि कोथिंबीर हेही कोथं म्हणजे टॅमॅटो आणि कांदा मी दोन्ही मिक्स थोडंसं आपलं कढाईमध्ये हे करून घेतलेलं, फ्राय करून घेतलेलं तेल टाकून आणि त्याच्यानंतर थोडं खोबरं हे मिक्सरला बारीक वाटलेलं होतं. हे बघा, मटकी मस्त मी शिजून घेतलेली आणि हे मिक्सरचं बारीक वाटण तयार करून घेतलेलं. इथे मी तेल घेतलं आहे आणि खाली मी आपले घरगुती मसाले घेतलेले, एक चमचा काश्मीरी मिरची पावडर, आपलं थोडंसं लाल झणझणीत तिखट आणि घरचा मसाला घेतलेला होता. आणि इथं थोडंसं तेल टाकलं. तेल टाकल्याच्या नंतर त्याच्यामध्ये मी पूर्ण आपले घरगुती मसाले, हळद, काश्मीरी मिरची, लाल तिखट वगैरे सगळं टाकून मिक्स करून घेतलं. त्यानंतर हा मसाला पूर्ण हे झाल्याच्या नंतर मसाला टाकलेला. मसाल्याला छानपैकी असं तेल सुटू द्यायचं, म्हणजे छान हे येतं, टेक्स्चर येतं. तर हे बघा, मस्त छानपैकी मी त्याला हे केलं, मसाला मिक्स केला आणि हे सगळेजण खूप आवडीनं खातात आणि सगळ्यांना आवडतं. तर माझ्या रेसिपी तुम्हाला आवडतात का हे मला नक्कीच कमेंटमध्ये सांगा आणि चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. हे बघा, मस्त त्याला असं तेल सुटेपर्यंत मी पूर्ण फ्राय करून घेतलेलं होतं. असं तेल इथे बघा तेल सुटलं आणि त्याच्यानंतर मी एक चमचा आपलं मिसळपाव मसाला टाकलेला होता, सुहानाचा वापरलेला. मी ते स्किप केलं तुम्हाला तर सांगते, सुहानाचा वापरलेला होता मी मिसळपाव मसाला. आणि त्याच्यानंतर हे बघा, मस्त याला बी छान फ्राय होऊ दिलं पाच मिनटं धीमा आचेवरती आणि त्याच्यानंतर त्यालाही पूर्ण मिक्स करून घेतलेलं. आणि त्यानंतर आपली मी एक सिट्टी मारलेली म मटकी शिजवून घेतलेली होती अगोदर, तर ती मटकी टाकलेली आणि त्याच्यानंतर ती मटकी ही पूर्ण मिक्स करून घेतली आणि थोडंसं मीठही टाकलेलं होतं मी, तुम्हाला दिसेलच समोर. आणि आपल्याला मिसळला सगळ्यात जास्त म्हणजे आपलं रस्सा खूप असतो, तर आपल्याला लागेल तुम्हाला लागेल तेवढंच तुम्ही पाणी टाकू शकता. बघा, तुम्ही लागेल तेवढं पाणी टाकू शकता आणि त्याच्यानंतर चवीनुसार मीठ वगैरे घालून त्याला मस्त छानपैकी दहा पंधरा मिनटं उकळी येईपर्यंत ठेवायचं आणि वरतून आपली अशी कोथिंबीर टाकल्याची. हे बघा कसा कट आलेला होता मटकीच्या याला, उसळला मस्त कट आलेला होता. आणि त्याच्यानंतर मी मस्त म आपल्या लहान लेकरांना बटर लावून पाव वगैरे आवडतात, तर मग माझ्या मुलीला आवडतात तसे, तर मी थोडेसे बटर लावून पाव गरम करत होते. आपण फरसाणसोबत आणि छानपैकी कांदा, टोमॅटो, कोणी कोणी बटाट्याच्या भाजीसोबतही खातात. आणि माझी रेसिपी कशी वाटते कमेंट बॉक्समध्ये सांगा आणि लाईक, सबस्क्राईब करायला विसरू नका.